नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण कसे करायचे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. नवरात्रात घरोघरी घटस्थापना होऊन देवीचे आगमन होते. अनेक भाविक भक्त या काळात आपल्या घरी सप्तशती पाठाचे पारायण करण्यास इच्छुक असतात. मात्र धावपळीच्या युगात प्रत्येकाला सप्तशती पारायणासाठी गुरुजी मिळतीलच असे नाही. त्यामुळे अनेकजण स्वतःच घरी सप्तशती पाठाचे पारायण करतात. मात्र हे पारायण करताना काही महत्त्वाचे नियमही सांगितलेले आहेत. पारायण करताना नियम पाळणेही तितकेच महत्त्वाचे आहेत. शारदीय नवरात्रोत्सवात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, दुर्गादेवी यासह कुलस्वामिनीचे मोठ्या भक्तिभावाने घरोघरी पूजन केले जाते. या काळात नवरात्रात सप्तशती पठणाचे विशेष महत्त्व आहे. पारायण कसं करावं? दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू करण्यापूर्वी कवच स्तोत्र, अर्गला स्तोत्र आणि किलक स्तोत्र याचे पठण करणे आवश्यक आहे असे मानले जाते. त्यानंतर देवी महात्म्यम दुर्गा सप्तशतीचा मुख्य भाग वाचला जातो. प्रत्येक अध्याय एका बैठकीतच वाचला पाहिजे. जर कोणत्याही कारणास्तव तुम्ही अध्यायाच्या मध्येच थांबला तर तो अध्याय तुम्हाला पुन्हा वाचायला लागेल. देवी महात्म्यम पाठानंतर देवी सुक्तम पठण केले जाते. पाठ पूर्ण झाल्यावर यथाशक्ती दान करावे असे सांगितले जाते, जेणेकरून देवीचा आशीर्वाद मिळतो. सप्तशतीचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी लाल वस्त्र परिधान करून पठण करावे. उपवास ठेवलात तर अजून बरे होईल. लाल चंदन किंवा रुद्राक्षाच्या माळेने मंत्राचा जप करावा. सप्तशतीचा पाठ कधीही करू शकता, परंतु नवरात्रीच्या वेळी ते पाठ करणे चांगले आहे. देवीच्या समोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर त्यांना लाल फुले अर्पण करावी. यानंतर नियमितपणे सप्तशतीचा पाठ करावा. जेवढे दिवस सप्तशतीचा पाठ कराल तेवढे दिवस सात्विकता ठेवा. दुर्गा सप्तशती पाठ वाचण्याचा क्रम कसा असावा? सर्वात अगोदर आपल्याला श्री स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. देवीचे पाच मंत्र म्हणायचे आहेत. त्यानंतर दुर्गा सप्तशतीमधले देव्या कवचम हे स्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर अर्गला स्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर अथ किलक स्तोत्र वाचायचं आहे. रात्री सुक्तम वाचायचं आहे आणि त्यानंतर अध्याय एक ते तेरा याचे वाचन करायचं आहे. अध्याय एक ते तेरा वाचन झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त हे आपल्याला वाचायचं आहे. प्राधानिक रहस्य हेही वाचायचं आहे आणि वैकृतिक रहस्य तसेच मूर्ती रहस्य हे आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे वाचायचं आहे. एक ते तेरा अध्याय वाचून झाल्यावर एक पाठ होतो. दररोज पाठ झाल्यावर उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय असा जय जयकार करावा आणि त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचावं.
दुर्गा सप्तशतीमध्ये तेरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत. या तीन चरित्रांमध्ये विभागलेले आहे. पहिला अध्याय वाचल्याने सर्व चिंता आणि शत्रू दूर होतात. प्रत्येक अध्याय वाचण्याचे विशिष्ट फलदायी परिणाम आहेत. देवघरासमोर बसून दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. पाठ करताना मनामध्ये कोणतीही नकारात्मकता नसावी. प्रत्येक वेळेस या संपूर्ण ग्रंथाचे तेरा अध्याय वाचन केल्यास एक पाठ पूर्ण होतो. चौदा वेळा या संपूर्ण ग्रंथाचे पाठ केल्यास चौदा पाठ पूर्ण होतात. चौदा पाठ नऊ दिवसांमध्ये पूर्ण केल्यास नवचंडी यज्ञ केल्याचे पुण्य मिळते. चौदा पाठ कसे करायचे? तर सात दिवसात दोन पाठ असे तुम्ही करू शकतात किंवा पहिल्या पाच दिवसांमध्ये दोन पाठ केले तर दहा पाठ पूर्ण होतात आणि त्यानंतरच्या चार दिवसांमध्ये रोज एक पाठ केला तर नऊ दिवसात चौदा पाठ पूर्ण होतात आणि नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ करणे शक्य नसेल तर एक पाठ तरी करावा. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा आणि चौदा पाठ पूर्ण करू शकतात. दुर्गा सप्तशतीचा कोणता पाठ केल्याने कोणते पुण्य मिळते आपण हे जाणून घेऊया. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने अगाध पुण्य मिळते आणि घरात देवीचा वास राहतो. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने मार्गात येणारी विघ्ने दूर होतात. हा पाठ भक्तांना आशीर्वाद देतो आणि अपायकारक ऊर्जेपासून त्यांचे संरक्षण करतो. पवित्र दुर्गा सप्तशतीचा पाठ घरात शांतता, सुसंवाद आणि कल्याण वाढवतो. कवच हे देवीची सुरक्षा करते. अर्गला हे देवीचे स्तोत्र आहे. कीलक हे देवीची स्तुती करते. या स्तोत्रांचा पाठ केल्याने भक्तांना विशेष पुण्य आणि आशीर्वाद मिळतो. पौराणिक मान्यतेनुसार कलियुगात देवी दुर्गा आणि गणपतीची पूजा करणे खूप फायदेशीर आहे. असे मानले जाते की दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने भौतिक, दिव्य आणि भौतिक तिन्ही प्रकारचे ताप दूर होतात. त्यामुळे जीवनाच्या प्रत्येक वळणावर व्यक्ती आनंदी दिसते. दुर्गा सप्तशतीचा प्रत्येक अध्याय वाचण्याचे फळ वेगळे असते आणि ते पठण केल्याने भक्तांना आशीर्वाद, सकारात्मक ऊर्जा, अपायकारक शक्तींपासून संरक्षण मिळते. तसेच घरात शांतता आणि सुसंवाद वाढतो. पूर्ण दुर्गा सप्तशतीचे सार असलेला दुर्गा सप्तश्लोकी स्तोत्र वाचल्यास संपूर्ण सप्तशतीचे पुण्य मिळते. पहिला अध्याय मधुकैटभवध. या अध्यायात मधुकैटभ राक्षसांच्या वधाचे वर्णन आहे. हे पठण केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. तसेच सर्व प्रकारच्या चिंता दूर होतात. दुसरा अध्याय मधुकैटभवध. हा अध्याय वाचल्याने शत्रूंचा पराभव होतो आणि सर्व प्रकारच्या अडथळ्यांवर मात करता येते. दुसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने शत्रूकडून येत असलेला अडथळा दूर होतो. तसेच न्यायालयातील प्रकरणांमध्ये विजय प्राप्त होतो. तिसरा अध्याय मधुकैटभवध. या अध्यायाचे पठण केल्याने भीती आणि चिंता दूर होते. तिसरा अध्याय पाठ केल्याने शत्रूंचा नाश होतो. चौथा अध्याय देवीचे प्रकट होणे.
हे पठण केल्याने दुर्दैव दूर होते आणि घरात कल्याण व सुसंवाद येतो. चौथ्या अध्यायाचे पठण केल्याने महादुर्गेच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त होते. पाचवा अध्याय देवीचे स्वरूप. देवीचे स्वरूप वाचल्याने आध्यात्मिक शक्ती वाढते. पाचव्या अध्यायाचे पठण केल्याने भक्ती, शक्ती आणि देवी दर्शनाचा आशीर्वाद मिळतो. सहावा अध्याय देवीच्या रूपात महिषासुराचा वध. या अध्यायाचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या बाधा दूर होतात. सहाव्या अध्यायाचे पठण केल्याने दुःख, दारिद्र्य, भय इत्यादी दूर होतात. सातवा अध्याय देवीच्या रूपात महिषासुराचा वध. या अध्यायाचे पठण केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि यश मिळते. सातव्या अध्यायाचा पाठ केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. आठवा अध्याय देवीचे कार्य. हे पठण केल्याने देवीची कृपा होते. नववा अध्याय देवीचे कार्य. या अध्यायाचे पठण केल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो. नवव्या अध्यायाचे पठण मुलांच्या प्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी केले जाते. याशिवाय कोणतीही हरवलेली वस्तू शोधण्यासाठी हा भाग खूप सिद्ध आणि प्रभावी आहे. दहावा अध्याय देवीचे कार्य. या अध्यायाचे पठण केल्याने घरात शांतता टिकून राहते. दहाव्या अध्यायाचे पठण केल्यावर नवव्या अध्यायाप्रमाणेच फळ मिळते. अकरावा अध्याय देवीचे कार्य. हे पठण केल्याने घरात देवीचा वास राहतो. अकरावा अध्यायाचे पठण सर्व प्रकारचे भौतिक लाभ मिळवण्यासाठी केले जाते. बारावा अध्याय देवीचे कार्य. या अध्यायाचे पठण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. बाराव्या अध्यायाचे पठण आदर आणि लाभ देते. तेरावा अध्याय देवीचे कार्य. हे पठण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तेरावा अध्याय विशेषतः मोक्ष आणि भक्तीसाठी पाठ केला जातो. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने भक्तांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि संपत्ती मिळते. हा पाठ केल्याने व्यक्तीला आध्यात्मिक बळ मिळते. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नवरात्रीमध्ये ज्या लोकांना संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नसेल तर अशांनी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तश्लोकी स्तोत्र वाचू शकतात. या सात श्लोकांच्या स्तोत्रात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा सार आहे आणि हे पाठ केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचे पुण्य मिळते. दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करताना पाळावयाचे नियम. सप्तशतीचं पाठ करताना त्यांचे संपूर्ण ज्ञान आपण आपल्या गुरुजनांकडून अवगत करून घ्यावे. संपूर्णपणे शुचिर्भूत होऊन एकाग्र चित्ताने सप्तशती पाठाचे पारायण करावे. प्रत्येक स्तोत्राचा पाठ हा मानसिक न करता वाचिक असला पाहिजे. मोठमोठ्याने ओरडून व उतावळेपणाने वा पाठ वाचू नये. आपल्याला सप्तशती ग्रंथातील श्लोक तोंडपाठ नसतील तर पुस्तकात पाहून पारायण करावे, मात्र श्लोकाचे चुकीचे उच्चारण करू नये. सप्तशती पारायण करताना अध्याय समाप्ती झाल्यानंतर यथिवद अध्याय तथा समाप्त या शब्दांचा उच्चार करू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण कसं करावे, त्याचे नियम काय आहेत, तसेच दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक अध्याय वाचल्याने काय फळ मिळते याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.